नमस्कार मित्रांनो, उद्या मैदान होतंय पेडगाव फाटीवरती आणि ते मैदान जे आहे ते आदतचं नाही, ओपनचं नाही, दुशाचं मैदान होतंय आणि खूप दिवसांनी दुशाचं मैदान होतंय. आणि नक्कीच या पेडगावच्या फाटीवरती जे मैदान होणार आहे दुशाचं, त्या मैदानातील एक अंदाजित दहा पैरे आपण निवडलेले आहेत. बघूया ते पळतील का उद्या. चला मग सुरुवात करूया त्या पैऱ्यांना. नंबर एकचा पैरा आहे हरण्या आणि लुकडेवाडीकडे लुकडेवाडीकरांचा नंद्या ही जोडी पळताना दिसेल. कारण की उद्या टॉपचे बैल येणार नाहीत, कारण की दुशाच्या मैदानाला एवढं टॉपचं कोण नसतं, त्याच्यामुळे सांगतोय. हरण्या आणि नंद्या ही जोडी उद्या पळताना दिसेल दुशेच्या मैदानामध्ये पेडगावच्या फाटीला. नंबर एकचा पैरा. दोन नंबरचा पैरा वांगीकरांचा मेहबूब आणि त्याच्यासोबत पळेल विटा इथला मेहबूब आणि मेहबूब मेहबूबची जोडी उद्या पळताना दिसेल तुम्हाला मैदानामध्ये. तीन नंबरचा पैरा आहे सचिन मामा पिंपोडे, जे सुंदरची गाडी चालवत होते, त्यांचा पिस्टन आणि पिस्टन सोबत पळणार आहे महागाव महा महागावकरांचा कारतूस. बघूया काय कमाल करतात उद्या कारतूस आणि पिस्टनची जोडी. पिस्टन हा वेगळा आहे बरं का, नाही तर तुम्ही समजून जाल तो पिस्टन एक काय. चार नंबरचा पैरा आहे आंबेगावकरांचा टग्या आणि टग्यासोबत पळेल जय पराजय ग्रुपकरांचा गुरु हा बैल. गुरु आणि टग्या ही जोडी पळताना दिसेल तुम्हाला उद्याच्या मैदानामध्ये पेडगाव फाटीच्या. पाच नंबरचा पैरा आहे माळशिरसकरांचा सावकार आणि सावकार सोबत पळताना दिसेल आंधळी या गावचा बब्या डॉन. नक्कीच बब्या डॉन आणि सावकार ही जोडी तुम्हाला उद्याच्या मैदानामध्ये पळताना दिसेल. सहा नंबरचा पैरा आहे गारळेवाडीकरांचा सर्जा आणि सर्जासोबत कोण पळतोय? सर्जासोबत पळतोय गुरसाळेकरांचा गजा पळतोय. नक्कीच सर्जा आणि गजा ही जोडी उद्या पळताना दिसेल. सात नंबरचा पैरा आहे शेनवडीकरांचा सोन्या उर्फ धोनी आणि त्याच्यासोबत पळणार आहे वाघेरीकरांचा हरण्या. नक्कीच आत्ता सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे सोन्या उर्फ धोनी एक चर्चेत आलेला बैल आहे. जाईल त्या मैदानात गुलाल हा नक्की घेतोयच तो. खूप चांगल्या पद्धतीने पळतोय, चांगल्या चांगल्या मातब्बर बैलांना त्याने पराभव दाखवलाय. नक्कीच उद्या धोनी आणि हरण्या ही जोडी पळताना दिसेल. आठ नंबरचा पैरा आहे मुळशीकरांचा शिवाई आणि त्याच्यासोबत पळणार आहे सुरलीकरांचा निशान. नक्कीच बघूया आता मुळशीवरून तो बैल येतोय शिवाई नावाचा, पण तू सांभाळा असतो घाटावरती. शिवाई आणि निशान ही जोडी उद्या पळताना दिसेल तुम्हाला.
नऊ नंबरचा पैरा एक मोठा पैरा आहे बरं का. तो पैरा ती गाडी एक ते दोन नंबरात उद्या उतरेल, गुलालामध्ये असणार, शंभर टक्के असणार. मथुरा फार्म यांचा कंदूरचा राजा आता दुसरा झालेला आहे. परवा दिवशी मैदान झालं अंगापूरचं, त्यावेळेस मुलाखती आप्पा डायव्हर कारुंडेकरांची मुलाखत घेतली, त्यावेळेस सांगितलं आप्पा डायव्हरांना प्रश्न विचारला की राजा नाही आणला का, त्यांनी सांगितलं राजा जो आहे तो आता दुसरा लावलाय, दात लावला त्याच्या त्याने, त्याच्यामुळे आता उद्या पळताना आपल्याला दिसेल कंदूरचा राजा मथुरा फार्म यांचा आणि त्याच्यासोबत पळेल त्यांचाच घरचा बैल अर्जुन. सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे, त्या दिवशी चौधरवाडीत मैदान झालं, अर्जुन आणि काय म्हणते ते मिलिटरी अपशिंगकरांचा चित्र्या या जोडीनं सर्जाचा आणि पिस्तूलचा पराभव केला होता. पब्लिकनं गाडी पळून नक्कीच अर्जुनला लय स्पीड वाढले बरं का अलीकडे. नक्कीच उद्या घरचा साज पळेल कंदूरचा राजा आणि अर्जुन. दहा नंबरचा पैरा हा शंभर टक्के एक नंबर करेल किंवा दोन नंबर. मी तुम्हाला सांगितले कंदूरचा राजा आणि अर्जुन किंवा ही जोडी, नक्कीच ही जोडी कोणती, <clears throat> दैवत गोवेकर खुटवळकरांचा, पृथ्वीराज खुटवळकरांचा बैजा आणि त्याच्यासोबत पळेल बैजासोबत शाकीर पठाण यांचा सम्राट. उद्याच्या मैदानामध्ये हे चांगलेच पळतील, कारण की बैजा आता दुसरा आहे, सगळ्या महाराष्ट्राला माहित आहे. <clears throat> आणि उद्या नक्कीच पेडगावच्या फाटीला बैजा आणि सम्राट ही जोडी कमाल करेल, कारण की या दोघांमध्येच ठरेल की कोण एक नंबर करेल. त्यांना फक्त कोणतीही बैल उद्या, कारण की त्या अनुभवी बैल आहे ती सम्राट अर्जुन. बघूया उद्या काय कमाल करतायत. हे होते उद्याच्या मैदानातील पेडगाव फाटीचे एक दहाचे पैरे होते. अजून जर कुणाला पैरे माहीत असतील तर तुम्ही कमेंट्समध्ये सांगा. नक्कीच व्हिडिओ जर आवडला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्कीच करा. धन्यवाद.